नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना मी अळूचा फथफता करणार आहे. हे बारीक चिरून घेतलं आहे, धुवून चांगलं बारीक चिरून घेतलं आहे अगदी चांगलं. आणि मी तुम्हाला दाखवते कापायचं कसं काय ते आणि सोलायचं कसं ते. हे मी कापून घेतले, पण हे तुम्हाला दाखवायसाठी म्हणून ठेवलं आहे मी. हे असं सोलायचं. दोन जुड्या आणल्या आहेत, अळवाच्या दोन जुड्या आहेत. हे असं सोलायचं. हाताला जरा तेल लावायचं, मग खाज उठणार नाही, नाही तर खाज उठेल. ह्या आळवाला ना खाज असते, जरा तेल लावलं की खाज नाही उठणार. हे भाजीच्या आळवाला खाजच असते. हे आता हे मी आहे ना हे असं गुटाळून घेते, पानात पान लावून असं असं हे असं गुटाळून घेते. हे असं कापायचं, मग असे दोन भाग करायचे त्याचे असे, आणि बारीक असं चिरून घ्यायचं. हे मी विळीन कापलं, हे आता तुम्हाला दाखवायसाठी म्हणून सुरीन कापते मी, तुम्ही विळीन कापा. हे असं बारीक चिरायचं. आता हे कापून झालं आहे अळू. हे बारीक असं तुम्ही पण बारीक कापून घ्या. आणि त्याला लागणारं साहित्य मी दाखवते तुम्हाला. हे मी शेंगदाणे घेतले उकडून एक वाटी, आणि मक्याचे दाणे, कोकम, जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि मिरची घेतले, आणि गरम मसाला, लाल तिखट आणि ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे, आणि हळद आणि मीठ. आता मी काय करते, हे आता ना मी शिजत ठेवते कुकरला 4 शिट्ट्या करून घेते. आता याच्यात पाणी टाकते मी, पाणी टाकते, एक ग्लासभर पाणी टाकते. आणि 4 शिट्ट्याला मी आता करून घेते, चांगला शिजवून घेते. गॅस पेटवते, 4 शिट्ट्या करून घेते मी तुम्हाला. कुकर आता थंड आलाय, आता आपला alu शिजला आहे बघूया. हे बघा alu आता किती झालं बघा, भरलेला कुकर होता, आता सगळं एकदम कमी झालं आणि चांगला गलगल शिजला आहे.
आणि आपण हे मॅश करून घेऊया ना गरम गरम. एकदम पण अळू ना मिक्सरला लावायचं काय गरज नाही, असं चांगलं जरा दिसलं पाहिजे ना अळू, म्हणून मिक्सरला लावायची गरज नाही. चांगलं गलगलीत शिजलं पण आहे मस्त. असंच तुम्ही पण शिजवून घ्या बारीक कापून. आता मी हे अळू ना फोडणीला देते मी. आता मी 2 चमचे तेल घातलं आहे. आता मी तेल तापलं आहे, आता मोहरी टाकते. मोहरी तडतडली, जिरं टाकते. आता मी लसूण ना ठेचून घेतले बघा, 2-4 पाकळ्या चांगले लसूण ठेचली की चांगली लागते अळवाला, तर फोडणी चांगली चरचरावून दिली पाहिजे. हे हिंग पण टाकते बघा, चिमूटभर हिंग, कढीपत्ता फोडणीसाठी, लाल तिखट चमचाभर टाकते मी, अर्धा चमचा हे गरम मसाला, हळद, मिरची पण टाकते थोडी तिखट अशी जरा, आणि अर्धी अर्धी काय करून टाकले मी, कारण बारीक केले तर इथे पण सगळं हिरवण दाताखाली गेलं तर तिखट बिकट लागेल ना म्हणून. आता मी शेंगदाणे शिजवून घेतले, हे कॉर्नफ्लॉवर म्हणजे मके दाणे पण शिजवून घेतले. आता मी फोडणीला देते हळू.
ह्याला काय जास्त वेळ लागणार नाही, कारण सगळं शिजलेलं आहे ना. हे मी कोकमाचं पाणी, हे कोकमा सगळी टाकणार आहे मी, कारण कोकमा खाज असतं ना अळूवाला, मग ते कोकम टाकलंच पाहिजे. हे मी गोडा मसाला पण टाकते बघा, थोडा गोडा मसाला टाकते याच्यात. वाटण केलं आहे कांद्या खोबऱ्याचं. आता हे मी धुवून ना कुकर चवीपुरतं मीठ टाकते मी. आणि आता खोबरं टाकते ओलं नारळाचं. तुम्हाला पाहिजे असेल तेवढं घट पातळ करू शकता. हे जरा घट्टच झालं आहे, मी जरा पातळ करते. अळू आपला चांगला आता शिजला, अळूचा फथफता चांगला झाला आहे. आता आपण सर्व करूया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी गॅस बंद करते. चांगला कड पण आला आहे आणि चांगली शिजला पण आहे.
एक काय?
हा अळूचा फथफता आहे, भाजी आता झाली आहे. ही तुम्ही डाळी भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. आणि ही recipe कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. तुम्ही पण अशी करून बघा.